खाडीलकर गल्ली मिरज येथील श्रीमंत केशव गणेशोत्सव मंडळ हे गेली 38 वर्ष श्री गणेशाची सेवा करत असलेले जुने गणेशोत्सव मंडळ असून हे मंडळ गेली अनेक वर्ष संगीत व सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. या भागातील सर्व विविध धर्मातील रहिवाशी आपल्या घरचा उत्सव असल्याप्रमाणे हे या काळात 7 दिवस पूर्ण जोमाने काम करत असतात. या 7 दिवसामध्ये संगीत व गायनाचा कार्यक्रम घेण्यात येत असतो. यामध्ये लहान मोठे ते वयोवृद्धांपर्यंत अशा सर्व कलाकारांना या सहभाग करून घेऊन त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न हे मंडळ करत असतं. तसेच महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट अनिल कोपर्डे, इसापूर व्यापारी एकनाथ शिंदे गटाचे माधवराव गाडगीळ, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तानाजी सातपुते, नंदकुमार गौड, समीर देशपांडे, पांडुरंग लोहार, प्रशांत माने, एकनाथ शिंदे गटाचे विजय शिंदे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, जितेंद्र ढोले, पत्रकार नजीर शेख, पत्रकार धनंजय फाटक, डॉक्टर मनसूर पुणेकर आदी मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. माजी शिवसेना जिल्हाप्रमुख विकास कोलटकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच यावर्षीच्या मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण कोळी, उपाध्यक्ष राजू जाधव, अभिजित गद्रे, खजिनदार मकरंद खाडीलकर, पुष्कर माने, अथर्व जोशी, समीर देशपांडे, मयूर खाडीलकर, भैया खाडीलकर, विश्वनाथ तपासे, अभिजित सिरगुरकर, श्रेयस गाडगीळ, प्रशांत खाडीलकर, हेमंत खाडीलकर, बापू खाडीलकर, डॉक्टर रविकांत कुलकर्णी, चिंतामणी देवल, सुदन दादा जाधव, पार्थ कवठेकर, ज्येष्ठ कार्यकर्ते मिलिंद खाडीलकर, अशोक खाडीलकर, उदय सकदेव कुमार गोळे यांच्यासह सर्व मंडळाचे सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोलटकर यांच्या माध्यमातून गेली कित्येक वर्षानुवर्ष आपण पाहतो आहोत आणि ही संकल्पना ही जतन करण्याची आपण पुढच्या काळामध्ये पण ही जतन करण्याची संकल्प, कारण आत्ता ह्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये भालचंद्र कोलटकर आणि त्यांचे सर्व सहकारी ही अत्यंत अत्यंत आनंदानं, उत्साहानं ही संकल्पना जतन करत आहेत. ही संकल्पना भविष्यकाळामध्ये आणखीन भरभराट करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येकानं संकल्प करणं ही काळाची गरज आहे. ही
देखो दीवानो, तुम ये काम ना करो, राम का नाम बदनाम ना करो, बदनाम ना करो। देखो दीवानो तुम राम को समझो जानो, नींद से जागो ओ मस्तानो। राम को समझो, कृष्ण को जानो, नींद से जागो ओ मस्तानो। शीतल मन को पढ़ कर गीता, शीतल मन, मन ही हारा तो क्या जीता, तो क्या जीता। कृष्ण ने कर्म की रीत सिखाई, कृष्ण ने कर्म से आँख चुराई, वो रामा दुहाई।
श्रीमंत केशव गणेशोत्सव मंडळ, आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीनं साजरा करतो. यावर्षी मंडळाचं 38वं वर्ष आहे. मंडळाचं 38वं वर्ष आहे आणि गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही साजरा करत असतो. 7 दिवस फार उत्साहात इथली मंडळी, गल्लीतले सर्वजण आपल्या घरीच गणपती आहे अशा पद्धतीनं या मंडळाचं गणपती उत्सव साजरा करत असतात. तर या ठिकाणी संगीताचा कार्यक्रम 2 दिवस आपण घेतोय. यावर्षी पहिल्यांदाच 2 दिवस घेतला, दरवर्षी एक दिवस घेतोय आणि दोन्ही दिवस गल्लीतील किंवा आसपासचे जे इच्छुक आहेत अशा सर्वांना, ज्यांना गाणं म्हणायची इच्छा आहे, त्यांचे काय कलागुण असतील, या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशातनं आपण हे कार्यक्रम घेतोय. आणि यातून खरोखर लहान मुलांच्यापासून अगदी वयस्कर लोकांच्यापर्यंत सर्वजण उत्साहानं सहभाग घेत आहेत. यावर्षी डॉक्टर बाळकृष्ण कोळी हे आमचे अध्यक्ष आहेत मंडळाचे आणि खूप चांगल्या पद्धतीनं श्री विकास कोरडकर, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण या ठिकाणी कार्यरत आहोत आणि खूप चांगल्या पद्धतीने खेळीमेळीत हा कार्यक्रम होतोय. असाच कार्यक्रम आणि इथून पुढं अनेक वर्ष होत राहावा हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. मंगलमूर्ती मोरया.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.